भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात कलावंतांच्या वतीने पेन्शनसाठी संगीतमय आंदोलन करण्यात आले. प्रबोधनकार कला साहित्य संघटना भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या वतीने वृद्ध पेन्शन मिळावी यासाठी कलावंतांचा संगीतमय आंदोलन दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोज सोमवारला सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजतापर्यंत भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौक येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजक आणि आंदोलनाचे नेतृत्व सामाजिक चळवळीचे नेते परमानंद मेश्राम यांनी केले. यावेळी प्रबोधनकार मनोज कोटांगले, भावेश कोटांगले, सुरेंद्र उके, महेंद्र गोंडाने, प्रबोधनकार सुशील खांडेकर, भीमशाहीर प्रबोधनकार प्रदीप कडबे, शाहिरा सुरमा बारसागडे, अर्चना कानेकर, शाहीर गणेश मेश्राम, तीर्थानंद बोरकर यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चा काढण्यात आला. याप्रसंगी युवा प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, किरणापूर, तालुका रामटेक यांनी आपल्या गायनातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या गीतातून समाज प्रबोधन केले. याप्रसंगी कार्यक्रमाचे आयोजन परमानंद मेश्राम, भावेश कोटांगले, मनोज कोटांगले, गीता रामटेके, गीता गोंडाने, भूमाला कुंबरे, शाहीर गणेश मेश्राम, सुरेंद्र उके, सुशील खांडेकर, सुरमा बारसागडे, अर्चना कानेकर, सोनाली रहांगडाले, प्रतिमा साखरे, यशवंत बागडे, महेंद्र गोंडाने, भीमशाहीर प्रदीप कडबे, दिनेश खोब्रागडे, उमेश भोयर. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन परमानंद मेश्राम यांनी केले, तर आभार भावेश कोटांगले यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने कलाकार, प्रबोधनकार उपस्थित होते.
या गीताचा शेवट सादर करतो आणि या गीताच्या शेवटी शेवट या गीताचे कवी काय म्हणतात? भीमरामाच्या परिश्रमाने सुख मिळाले क्रमाक्रमाने. भीमरामाच्या परिश्रमाने सुख मिळाले क्रमाक्रमाने. कवी राजाला काय, कवी राजाला काय, बाय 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 फॉरेनला. धन्यवाद गेलं फॉरेनला, धन्यवाद गेलं फॉरेनला, धन्यवाद गेलं धन्यवाद गेलं. माय बाहुला बाई कशी होती, अरे जिने पदरात सांभाळले.